Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 9th स्टँडर्डचा सिलेबस तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणि 9th स्टँडर्डचा पहिला जो लेसन आहे तो सेट आपण स्टार्ट केलेला आहे. याच्या अगोदर आपण Practice Set 1.1 बघितलेला आहे. त्याच्यामध्ये question number 1, 2, 3 clear केलेला आहे. So student, now today we have to see the question number 4 and 5 of this practice set. But before it, if you are new on the channel, please subscribe to DS Digital School and please put the notification on. So student, this is question number 4 in your practice set. Question number 4 आहे, write the following sets using the listing method. परत लिस्टिंग मेथड करायची आहे आपल्याला, म्हणजे लिस्ट करायची आहे. लिस्टिंग मेथड म्हणजे लिस्ट करणं, एवढं लक्षात ठेवायचं. लिस्टिंग मेथडला दुसरं नाव काय आहे? काय आहे? कॉमेंटमध्ये लिहा, लिस्टिंग मेथडला दुसरं नाव काय आहे. All months in Indian solar year. Indian solar year म्हणजे भारतीय मराठी महिन्यांची नावं लिहायची आहेत. माहितीच सगळ्यांना लर्न आहे. मग त्या सेटला काहीतरी नाव देऊया, समजा सेटला बी नाव देऊया आणि कर्ली ब्रॅकेटमध्ये आपल्याला त्या सगळ्यांची नावं लिहून काढायचे. सगळ्यांना माहिती आहे जानेवारी फेब्रुवारी काय आपले इंग्लिश मंथ आहे, पण सोलार इयर सांगितले, इंडियन सोलार इयर म्हणजे भारतीय मराठी महिने लिहायचे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन या महिन्यांची नावं लिहायची आहेत आपल्याला इथे. तर चला लिहून काढूया. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. मोजा बरं किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. जसे ते 12 महिने तसे हे मराठी महिने पण काय आहे? 12 आहे. सो सगळ्यांनी हे लर्न करायचे, पाठ करावेच लागतील फक्त इंग्लिशमध्ये. मराठी माध्यमाच्या मुलांनी मराठीमध्ये लिहा आणि इंग्लिश माध्यमाच्या सेमीच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये. हे स्पेलिंग लक्षात ठेवा. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे लक्षात ठेवायचं. म्हणजे पहिले 1 2 3 4 5 6 हे इथपर्यंत सिरियली कसं मला ट्रिक सांगू का कसं लक्षात ठेवायचं? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद हे 6 लक्षात ठेवायचं. भाद्रपद नंतर कोण येतं? अश्विन येतं. भाद्रपदाचं ऊन असतं, एकदम उन्हाळा असतो. उन्हाळ्यानंतर काय होतं, हळूहळू हळू ऊन कमी व्हायला सुरुवात होतं. भाद्रपद नंतर अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. फाल्गुन शेवटचा महिना. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार, त्याचे स्पेलिंग लक्षात ठेवा आणि मराठी महिने पाठच करावं लागणार आहे. तुम्ही पहिली दुसरीपासून पाठ करत आले. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण इंडियन सोलार इयर हे लिहिलेलं आहे बाय लिस्टिंग मेथड. पुढे काय म्हणतात सेकंड क्वेश्चनमध्ये? Letters in the word complement. Complement या शब्दातले वर्ड आपल्याला लिहायचं आहे. सिम्पल आहे. एका आपण सेटला नाव देऊया, समजा ए नाव दिलं त्या सेटला, कर्ली ब्रॅकेटमध्ये लिहूया सी, त्याच्यानंतर ओ, नंतर एम, पी, फक्त रिपिटेशन करायचं नाही, लक्षात ठेवायचं. पुढे एल, हां, नंतर पुन्हा ई. पण इथे बघा एक लक्षात घ्या, इथे यम यम डबल आलेला आहे म्हणून यम यम आपल्याला डबल लिहायचं नाही. ई नंतर यम लिहिणार नाही कारण एम एकदाच लिहायचा. पुन्हा काय आलेला आहे, ई पण डबल आलेला आहे म्हणून ई पण डबल लिहायचा नाही. यन यन लिहूया, यन नाही आहे कारण, आणि टी, हे एवढेच लेटर आहे कॉम्प्लिमेंट या शब्दामध्ये रिपीट झालेले. यम यम दोनदा आला, ई ई दोनदा आला, ते आपण परत रिपीट करत नाही. हे लक्षात ठेवायचं. लिस्टिंग मेथडमध्ये कुठलाही शब्द आला तुमच्यामध्ये जे डबल येणारे अक्षर आहे ते परत लिहायचे नाही, हा एक रूल लक्षात ठेवायचा. So these are the letters. A is a set of C O M P L E N T, एवढेच अक्षरांचा सेट आहे. So student, let see the next question of this practice set. So student, this is next question in your practice set 1.1 मधला क्वेश्चन नंबर 4 मधला हा थर्ड क्वेश्चन आहे. काय म्हणतात ते? Set of human sensory organ. So आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच विद्यार्थी विसरून जातात पाचवं ज्ञानेंद्रिय कोणतं आहे, तर लक्षात ठेवायचं चेहऱ्यावरती 3 आहे. कुठले? नोज, आईज, इयर्स हे 3 झाले. टंग चौथं म्हणजे चेहऱ्यावर 4 आहे आणि पुढची स्किन हे पाचवं आहे. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी मराठीमध्ये लिहा, इंग्लिश आणि सेमीच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. समजा आपण त्याला नाव दिलं के, सेटला नाव दिलं के आणि आपण लिहिणार आहोत 5. पहिले चेहऱ्यावरचे 4 कुठले आहे तुमचे? नोज, इयर, त्यानंतर आईज, टंग, जीभ पण आहे लक्षात घ्यायचं. टंग विसरतात बरेच जण, चुकीचं लिहून ठेवतात. टंग आणि पुढची काय आहे तुमची स्किन, त्वचा. हे 5 ज्ञानेंद्रिय आहे. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा हे लिहायचं आहे. ठीक आहे, सिम्पल क्वेश्चन होता. चला बघूया next question. Set of prime number from 1 to 20. 1 ते 20 मधले प्राईम नंबर लिहायचे आहे. प्राईम नंबर म्हणजे ज्या संख्या फक्त स्वतःच्या पाड्यामध्ये येतात आणि 1च्या टेबलमध्ये येतात त्याला प्राईम नंबर, मूळ संख्या म्हणत असतो आपण. ठीक आहे, आपण समजा दाखवूया बीने दाखवूया तो सेट, कर्ली ब्रॅकेटमध्ये. मग आता 1 1 is not prime, not composite. आपण इथे मी तुम्हाला लिहून दाखवते, 1 हा प्राईमही नाही, कंपोजिट नाही. 2 2 is a prime number. 3 हा पण कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही. 4 4 येतो म्हणून 4 नाही आहे प्राईम नंबर, म्हणून त्याला मी सर्कल केला. पुढे 5 5 is a prime number, 6 is not, 7 is a prime number because it is not in table of any one. 8 8 is not prime, 9 is also not prime, 10 is not also prime because they are 8 हा जो आहे 2 4च्या टेबलमध्ये येतो, 9 3च्या टेबलमध्ये, 10 2 आणि 5च्या टेबलमध्ये येतो. ठीक आहे, पुढे 11, yes 11 is a prime number, 12 is not, 13 also prime number because it is not in table of any one. Then 14 is a composite number, 15 is a composite, 3 आणि 5च्या टेबलमध्ये येतो, 14 2 आणि 7च्या टेबलमध्ये येतो, 16 is in the 4 table of 4, 17 is a prime number, 18 is not prime number, 19 is a prime number, हां 19 is a prime number, तो पण कुणाच्या टेबलमध्ये येत नाही आणि 20 तुमचा कंपोजिट नंबर आहे. मग आपण जे टिक केलेलं आहे ते सगळे काय लिहायचे आपण? प्राईम नंबर, म्हणजे मूळ संख्या, त्या कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही. ठीक आहे. आणि 1 जो आहे तो 1 आपण लिहिणार नाही आहेत, कारण 1 is not prime, not composite, it is a natural number. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त नाही, ती नैसर्गिक संख्या आहे. हा नियम तुम्ही पाचवी सहावीपासून शिकले आहात, त्याच्यामुळे 1 तुमचा प्राईम नंबरमध्ये येणार नाही. स्टार्टिंग फ्रॉम 2, 3, 5, 7, हां, अजून कुठला येईल? 11, 13, 17 आणि 19, एवढे झाले तुमचे 1 to 20मधले प्राईम नंबर. येतं लक्षात? कसे प्राईम नंबर मी तुम्हाला सगळे काढून दाखवले. हे पाड्यांमध्ये येतात ते कंपोजिट संयुक्त संख्या असतात आणि एक हा प्राईमही नाही आणि कंपोजिट नाही. बाकी उरलेले हे फक्त स्वतःच्या पाड्यात येतात आणि 1च्या टेबलमध्ये येतात, म्हणून त्याला आपण प्राईम नंबर म्हणत असतो. येतंय लक्षात सगळ्यांच्या? समजत असेल तर तसं लिहा कमेंटमध्ये, टीचर तुम्ही डिटेलमध्ये सांगताय समजतंय, किंवा अजून डिटेलमध्ये सांगा असं लिहिलं तरी चालेल. पुढे name of the continent of the world. आता हे कॉन्टिनेंट म्हणजे 7 खंड, 7 नद्या, 7 समुद्र, सगळ्या गोष्टी 7 आहेत ना. मग आता 7 खंडांची नावं माहिती पाहिजे. मग तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ह्या ट्रिकमुळे तुम्ही सगळे खंड तुमचे एका स्ट्रोकमध्ये लक्षात ठेवणार आहे. आपण जेवढे खंड शिकतो ना त्याच्यामधले 4 खंड जे आहे ते ए नावाने सुरू होतात. सगळ्यात मोठा खंड एशिया, सगळ्यात छोटा ऑस्ट्रेलिया, हां ऑस्ट्रेलिया, त्यानंतर पुढचा काळा खंड आफ्रिका, आणि नंतर बर्फ असलेला खंड अंटार्क्टिका, अंटार्क्टिका. लक्षात ठेवायचं, 4 काय ए वरूनच आहे. 7 खंडांपैकी 4 तर झाले, 5, 6, 7 ते 3 पण खूप सोपे आहे. एशिया सगळ्यात मोठा लक्षात ठेवायचं, सगळ्यात छोटा ऑस्ट्रेलिया, काळा खंड आफ्रिका आणि अंटार्क्टिका जो बर्फाने आच्छादित आहे तो अंटार्क्टिका. आणि अजून अमेरिका पण एक खंड आहे, पण अमेरिकेचे 2 पार्ट आहे, कोणते? South America, north America. त्याच्यामुळे साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिका हे पण तुम्ही ट्रिकने लक्षात ठेवू शकतात. किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 तर झाले, एकच लक्षात राहायचा. एक कोणता आहे? एक कोणता मोठा खंड आहे? युरोप खंड. युरोप सगळ्यात शेवटी लक्षात ठेवायचं. म्हणजे हे 6 सोपं आहे, सगळे एने सुरू होतात. हा पण अमेरिका, अमेरिका पण एने सुरू होतो, पण त्याच्यामध्ये साऊथ आणि नॉर्थ अमेरिका लक्षात ठेवायचं. झाले 7 खंड, आलं लक्षात? सगळ्यांची नावं ए एमने आहे 6 वाल्या खंडांमध्ये, फक्त अमेरिकेचं साऊथ अमेरिका, नॉर्थ अमेरिका लिहायचा, बाकी सगळे एने आणि शेवटचा एक युरोप लक्षात ठेवायचा. तो ठीक आहे. So name of the continent, continent म्हणून आपण सीने दाखवूया. ठीक आहे, लिहा मग तुमचं एशिया, नंतर छोटा कोणता? ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, अंटार्क्टिका बर्फाचा खंड. लक्षात ठेवा या ट्रिक. सगळ्यात मोठा, सगळ्यात छोटा, काळा खंड, बर्फाचा खंड, नंतर अमेरिका, अमेरिकेचे 2 पार्ट, साऊथ अमेरिका, आणि नॉर्थ अमेरिका, नॉर्थ अमेरिका. आणि शेवटचा 6 झाले लक्षात राहिले तुमच्या आता. शेवटचा युरोप खंड, युरोप ब्रिटिश लोकांनी 150 वर्ष राज्य केलं, त्याच्यामुळे युरोप कसं काही विसरू शकतो आपण. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 जो आहे तो आपण छानपैकी क्लिअर केलेला आहे. याच्यामधला कुठलाही प्रश्न आला तर तुम्ही उत्तर लिहू शकतात का, जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा की तुम्हाला समजतंय का. ठीक आहे. So student, let see the next question. So student, this is our question number 5, which is very simple, खूप सिम्पल आहे. जसं आपण लिस्टिंग मेथड पटापट लिहायला शिकलो त्या पद्धतीने आता पुढचा क्वेश्चन आहे, write the following sets using rule method. आपल्याला रूल मेथड म्हणजे तिथे गुणधर्माचा यूज करायचा आहे, तिथे काहीतरी रूल्स दिलेलं उदाहरण आहे त्याला काहीतरी रूल टाकायचा आहे आणि रूल टाकून ते उदाहरण लिहायचं आहे. ही झाली तुमची रूल मेथड किंवा त्याला सेट बिल्डर मेथड, मराठीमध्ये त्याला गुणधर्म पद्धती म्हणत असतो. मग आता तुम्ही जर ह्या ए सेटचं जर ऑब्झर्वेशन केलं, A in curly bracket is equal to 1 4 9 16 25 36 49 जर ऑब्झर्वेशन केलं तर काय दिसतं आहे, हे सगळे वर्ग दिसत आहे. 1चा स्क्वेअर 1, 2चा 4, 3 9, 4 16, 5 25, 6 6 36, 7 7 49, 8 8 64, 9 9 81 आणि 10 10 100, 100पर्यंत वर्ग दिलेला आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला रूल बनवायचा आहे. मग आता काय करणार आपण, A is a set of all x घ्या किंवा वाय घ्या, कुठला तरी एक घ्या. A is a set of all x, x घेतो, सच that आडवी रेष, सच that म्हणजे काय आडवी रेष, एक्स is, x काय आहे, x is a square number, x is a square number. मग काय करणार तुम्ही, is equal to n square. X is a square number, n square, cube असेल तर एन क्यूब लिहिला असतो, म्हणजे सगळा जो एक्स आहे ते काय दिलेलं आहे, एन स्क्वेअर दिलेला आहे. पुढे काय, सगळे नॅचरल नंबर आहे, so n belongs to N, n belongs to N, कारण ते सगळे natural number, negative natural number तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 1 2 3 4 up to infinity natural number दिसत आहेत. त्यानंतर कशाच्या आत दिलेला आहे एन, हां हे जे स्क्वेअर आहे it is less than 10, 10पेक्षा छोटा काय दिलेला आहे तुम्ही, 10पर्यंतच्या संख्यांचे वर्ग तिथे दिलेले आहे. सो काय लिहू शकता तुम्ही, n is equal to and less than 10, 10च्या आतल्या संख्यांचा वर्ग तिथे दिलेला आहे तुम्हाला, 10पर्यंत किंवा 10च्या आतल्या संख्यांचा वर्ग तिथे तुम्हाला दिलेला आहे, 10चा धरून. सो अशा पद्धतीने आपण तुम्हाला दिलेलं होतं लिस्टिंग मेथडचं, आपण हे रूल मेथडमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. वाचणार कसं, A is a set of all x such that x belongs to n square, x is equal to n square, n belongs to n म्हणजे नॅचरल नंबर आहे, and n is less than and equal to 10. So अशा पद्धतीने ह्या वाक्याचं आपण रूलमध्ये कन्व्हर्जन इथे केलेलं आहे. So student, let's see the next question. मग आता बी जर सेटचं तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर काय दिसतंय तुम्हाला इथे, 6चा टेबल देतो, 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 7 जा 42 आणि 6 8 जा 48.
8पर्यंत, साई आठे 48पर्यंत तुम्हाला दिलेलं आहे. याचा आपल्याला रूल बनवायचा आहे. कशाने? रूल मेथडने. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, बी सेट आहे म्हणून बीच घेऊया. B is a set of, काय म्हणू शकतात, B is a set of all y घेऊया आपण. इथे एक्स घेतलं ना, of all y such that y is equal to काय आहे तुम्हाला दिसतोय, 6च्या पटीच्या संख्या, 6च्या पटीतल्या संख्या किंवा 6च्या पाड्यातल्या संख्या म्हणून आपण 6n म्हणू शकतो. 6n म्हणजे ज्या संख्या, एन म्हणजे number of, then n is equal to natural number किंवा n belongs to N, n belongs to N, ह्या सगळ्या नॅचरल नंबर आहे म्हणून ते आपण लिहायचं आहे कंपल्सरी. पण कितीपर्यंत आहे, ह्या संख्या किती दिलेल्या आहे तुमच्या, साई सत्ता बेचाळीस साई आठ 48 म्हणजे 9च्या आतच्या. ठीक आहे, सो तुम्ही equal to and greater than is equal to 9, 9च्या आतल्या सगळ्या तुमच्या 6च्या पटीतल्या संख्या दिलेल्या आहे. अशा पद्धतीने आपण हा रूल बनवला आहे. वाचन कसं करणार, B is a set of all y such that y is equal to 6n म्हणजे 6च्या पटीतल्या संख्या, n belongs to N or किंवा म्हणू शकतो की नॅचरल नंबर आहे, but n is equal to and less than 9, 9च्या आतल्या 6च्या पटीतल्या संख्या. सो अशा पद्धतीने आपण हे दोनही एक्झाम्पल खूप सिम्पल आहे, प्रॅक्टिस करा, तुम्हाला कुठलंही एक्झाम्पल दिलं तरी तुम्हाला सोडवता येणार आहे. चला ह्याच पद्धतीचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते same to same for your homework and write down the answer in the comment section. ठीक आहे, मी तुम्हाला थर्डवाला एक्झाम्पल देते सेम टू सेम. इथे ए दाखवलं, इथे मी सीने दाखवते, तिथे तुम्हाला स्क्वेअर दाखवले ना, मी तुम्हाला क्यूब दाखवते. 1, हां, त्यानंतर तुम्ही घ्या 8, हां, 4 काय 1 8, 2चा क्यूब किती 8, 3चा 27, 4चा 64, 5चा 125. चला घ्या बरं, ह्याच मेथडने जमते का तुम्हाला. त्यानंतर सेम असंच एक्झाम्पल देते तुम्हाला. समजा टीने दाखवलं ते मी इथे 6च्या टेबलमधलं आहे, मी तुम्हाला 9च्या टेबलमध्ये 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 6 54, बस 6पर्यंत घ्या. बघा तुम्हाला याच मेथडने जमतंय का, सेम टू सेम. फक्त इथे 6n आहे, इथे काय येईल तुमचं 9n येणार आहे, हे सेम टू सेम येणार आहे. आपण कितीच्या आतल्या लिहिलेलं आहे, 1 2 3 4 5 6, म्हणजे इथे 7 येणार आहे तुमचं सिम्पल. हां, त्यानंतर इथे पण सगळं सेम येणार आहे, इथे क्यूब येईल तुमचं आणि कितीच्या आतलं तेवढं लिहायचं आहे फक्त. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन क्लिअर केला. तुम्हाला होमवर्कला पण हे दोन एक्झाम्पल दिलेले आहे. So student, let's see the next question of this practice set. Student, this is next question in your question number 5. 5 मधला थर्ड क्वेश्चन आहे. काय दिसते तुम्हाला? C is a set of SMILE, smile. Smile या शब्दामधले लेटर्स आहेत. मग तुम्ही लिहू शकतात, किती सिम्पल आहे, याचा रूल बनवायचा आहे तुम्हाला. सो कसं बनवणार तुम्ही? C is a set of X such that X is a, काय आहे, X is a letters in a smile word. हां, मग स्माईल या शब्दातले अक्षर आहे. मग तुम्ही हे तर माहितीच आहे तुम्हाला, एक्स घ्या, वाय घ्या, झेड, इथे काही पण घेऊ शकतात. एक्स, Is a letters in the world, in the world कोणत्या शब्द, इन the कोणता शब्द आहे? SMILE, smile. मला स्माईल शब्द दिसला, पण एखादा विद्यार्थी म्हणतोय की मला स्माईल नाही दिसत आहे, मला स्लाईम दिसतोय, SLIME, तरी त्याचं उत्तर बरोबर द्यावं लागणार आहे, परीक्षकाला त्याचं उत्तर राईट द्यावं लागणार आहे. मग स्माईलच्या ऐवजी slime, SLIME, slime माहिती आहे ना तुम्हाला, ते त्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवतात, त्या स्लाईम, स्लाईम लिहू शकतो. एखादा विद्यार्थी म्हणेल की मला माइल्स दिसतंय, MILES, miles. एक मिल म्हणजे किती माहिती आहे ना, एक माइल्स. एखाद्या विद्यार्थ्याला माईल शब्द दिसला, हां, म्हणजे एकाच अक्षरापासून आपण माइल्स पण, म्हणजे ह्या शब्दापासून आपण हे शब्द बनवू शकतो. मग तुम्ही स्माईल दिलं तरी उत्तर बरोबर असणार आहे, स्लाईम दिलं तरी उत्तर बरोबर द्यावं लागणार आहे, माइल्स. किंवा एखादा म्हणेल टीचर मला मिसाईल दिसतंय, बघा MISSILE, बघा एम आहे, आय आहे, डबल एस आलेला आहे फक्त, परत आय आहे, परत एल आहे, ई आहे. म्हणजे तुम्ही याच्यातलं कुठलंही उत्तर दिलं तरी परीक्षकाला ते तुम्हाला बरोबर द्यावं लागणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, त्याचं रूलमध्ये कुठलाही अक्षर देऊ द्या. C is a set of X such that X is a letters in the world, mission, smile, missile, slime किंवा कुठलाही शब्द देऊ द्या, तुम्हाला त्याचा आन्सर हे लिहिता येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे की जे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या विचारानुसार वेगवेगळं उत्तर हे असू शकतंय. पुढे डी काय दिसतंय? D Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, काय आठवड्याचे वार आहे. आता ह्या आठवड्याच्या वारांना आपल्याला नियमामध्ये बद्ध करायचं आहे, म्हणजे रूल मेथडमध्ये लिहायचं आहे. मग त्यांनी डी दिले म्हणून आपण काय करूया, D is a set of all Y such that Y is a days in a week, days in a week, एका आठवड्यामध्ये येणारे किती वार आहे ते काय दिलेलं आहे ह्या लिस्टिंग मेथडमध्ये दाखवलेलं आहे. आपण त्याला फक्त शब्दबद्ध केलं, रूल्समध्ये टाकलं. D is a set of all Y such that Y is a days in a week. ठीक आहे, सिम्पल होतं. मग आता डेज इन अ वीकच्या ऐवजी तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल देतील. मग काय लिहिणार तुम्ही? D is a set of all Y such that a month in a year, एका वर्षातले महिने किती आहे ते देऊ शकतात, किंवा ऋतू देऊ शकतात, किंवा फळं देऊ शकतात, काहीही देऊ शकतात. तुम्हाला प्रश्न बदलला म्हणून उत्तर पाठ करायची गरज नाही, फक्त आपण काय करायचं, तिथे ती भाषा बदलायची. तुम्हाला वर्षातले 12 महिने दिले असेल तर तुम्ही काय लिहू शकतात, मंथ्स इन अ इयर.
हां, सीझन इन the year, ऋतू दिले असेल, names of the fruits in the summer season, उन्हाळ्यात येणारी फळं दिली असेल. म्हणजे तुम्हाला जे दिलं असेल, इथे जर हे स्माईल शब्द आहे तिथे कुठलेही लेटर्स देऊ द्या, मग त्याच्यानुसार एखादा शब्द बनवा आणि तो लिहा. किती सिम्पल आहे तुमचं rule method. So student, let see the last question of this practice set. So student, this is the last question in your practice set 1.1 मधला सगळ्यात सोपा प्रश्न दिलेला आहे. X is a set of A E T, eight किंवा इट. हां, मग काय होणार आहे याचा आपल्याला रूल मेथड बनवायचं आहे. X is set of all X, X लिहा, वाय लिहा, झेड लिहा, such that X is a letters. काय दिले तुम्हाला? Letters in the world. कोणता शब्द तयार होतोय? कोणाकोणाला काय दिसतंय? E A T, eat. हां, ई ए टी, हां, किंवा स्मॉल लेटरमध्ये लिहा it, E A T. कोण म्हणेल टीचर ATE, eight? हां, भूतकाळ होतो ना ATE. हां, किंवा अजून काय होतं? TEA, T पण तयार होतोय ना, चहा, TE. कुठलाही शब्द लिहा, तुम्हाला उत्तर मिळणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला Practice Set 1.1 हा इथे फायनली कंप्लीट झालेला आहे. चला आता याच्यावरतीच तुम्हाला एक मी होमवर्कसाठी एक्झाम्पल देते. चला घ्या बरं. M is word SWAMI, Swami, हां, SAMARTH, Swami Samarth, हां, आराध्य दैवताचं नाव दिलेलं आहे. लिहा बरं, तुम्हाला रूल मेथडने लिहिता येते का? आणि अजून एक क्वेश्चन देते तुम्हाला. समजा तुम्हाला दिलेलं आहे N is equal to watermelon, muskmelon, grapes, mangoes. काय दिसतंय? कुठल्या सीझनमधले फळं दिसत आहे? याला तुम्हाला रूल बनवायचं आहे. येईल तुम्हाला बनवता? चला लिहा कॉमेंटमध्ये. सो अशा पद्धतीने Practice Set 1.1 अगदी छानपैकी तुमच्यासाठी मी क्लिअर केलेला आहे आणि तो समजला का जरा मला लिहा. टीचिंग आवडत असेल तर तसं पण लिहा आणि काही सुधारणा वाटत असेल तर तसं पण लिहा आणि तुमच्या काही अडचणी शंका असेल तर त्या पण लिहायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नववीचा सगळा सिलेबस बघायला मिळेल. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.